Pandurang Waghmare comedy चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. Pandurang Waghmare.
पांढरे पांढरे पांढरे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चालू आहे सर्वजण कोल्हापूरला, ज्योतिबा मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी चालू आहे. माझ्याबरोबर कोण आहे तर बघा, आपले टोटली the folk कलाकारचे टीम, आप्पा, अजिंक्य, अप्पू, अक्षय नाही येणार, आम्ही चौघ जण जाणार आहे. आणि आहे आपल्या बरोबर अजून आपले दादा स्वप्नील दादा. तर पूजाला यायचं का म्हणलं, पण ती नको म्हणली, मला उलट्या होत्यात गाड्यात, म्हणून आम्ही सगळेजण चाललोय. पिऊ, अर पिऊ रुसलं माझं बाबू. पिऊ, दादाला आपल्या लागलंय हा, कृष्णाकडे ध्यान दे, औषध पाच त्याला बाबू. दादाला लागलंय पिवड्या, हो त्याच्या होटाला लागले औषध नाही प्याला तर मला फोन करा. पिवड्या मला फोन कर बाबू, औषध नाही प्याला तर. हा आज बऱ्याच दिवस बूट घालतो मी. आता आम्ही निघलोय बारामतीच्या बाहेर. आता 7 वाजले. ऍक्च्युली आम्हाला निघायला उशीर झाला, लवकर निघायचं होतं. कोल्हापूरमध्ये जाऊन आपल्याला महालक्ष्मी, ज्योतिबा मंदिर, अजून काय काय करायचं रे, रंकाळा, पन्हाळा, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी करायच्या.
पन्हाळा,
तर मग पहाटे 3लाच निघायला पाहिजे होता आपण. तू उठला ना उशिरा रे आप्पा. वर टच कर की सूर्याकडे.
अरे कसलं दुःख पडलं हा.
पोचलो बर का कोल्हापूर मध्ये मित्रांनो. कोल्हापूरचा नजारा घ्या, कसं आहे कसं आहे कोल्हापूर.
महानगरपालिका.
आपण दिसते कशी बिल्डिंग हा.
तर पोहोचलोय मित्रांनो आता आपण.
नाही
सर, मकरंद अनासपुरेच्या आवाजात बोला ना सर.
मग येतच नाही, आवाजच येत नाही आता मला.
नाही नाही, म्हणा ना आम्ही पोहोचलो कोल्हापूरमध्ये.
आम्ही पोचलो कोल्हापूरला.
नाही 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 नाही, आम्हाला लई त्रास झाला, रस्ता खराब होता म्हणून.
लय म्हणजे लय त्रास झाला बर का कोल्हापूरवाल्यांनो. पहिल्यांदा चालू रे बाबा. अगं बाबा, सिग्नल सुटला, सिग्नल सुटला, सरका सरका सरका. मेन गेट सोडायचा.
नाही नाही, मेन नाही नाही, अरे तिकडे मेन कोल्हापूरचं हे काय लावतो इथं हे चपल्याचं एवढे एवढे.
इकडं लय लांब गाडी पार्क केली, पार्किंग नव्हती. साई पार्क म्हणून इथे एक, तिथं आता गाडी पार्क केली. आता इथून जायची चलत. बघू आता इथून काय होतंय. चला रे बच्चे लोक, झोप झाली का? जय कोल्हापूर.
जय कोल्हापूर.
कोल्हापूरचं कुठलं लोकेशन आहे काय माहित नाही, पण हे लिहिलंय बघा इथं.
चौघ चौघ जण सा टाकले, सा टाकले, सा. पोलीस माग लागलं. काय माहिती मंदिरात जायचं या. घरगुती खानावळ आहे का? खरंच आहे घरगुती?
गुडे गुडे खायला इथं यायचं आणि खाऊन जायचं रे असं.
घोडा आहे, घोडा घोडा आहे. होय आहे की त्याला किती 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 भारी फ्रेम येते.
घोड्यासारखं.
एखाद्या रील बनव केला का?
काय
आप्पा आलो का महालक्ष्मी मंदिरात? नाही. आता आम्ही देवासाठी प्रसाद घेतलाय. दक्षिण दरवाजा. आता आम्ही मंदिराच्या बाहेर आहे. आपल्याला मुखदर्शन घ्यायचं आणि इथून जायचंय.
तर तू काय करतोय? काय बी खूप असतो त्याला.
चला मुखदर्शन झालं, आता जाऊया आपण गाडीकडे. हे सगळे गँग कुठे गेली? अरे काय यार, कुठे गेलता?
आम्हाला वाटलं तुम्ही हरवला, आम्ही तुम्हाला शोधतोय.
अरे त्याच्या मायला, अरे किती सारे पंडित आहे तिकडे. इथून पण आपल्याला देवीचं दर्शन होऊ शकतं. आपण बघूया झूम करून. मेन देवी हिकडला आहे बघा पश्चिम दरवाजा. हे बघा पश्चिम दरवाजा एक. आपण गण लावलाय मला. आता सध्या आपण आहे कोल्हापूरमधील महालक्ष्मी फेमस मंदिर. हा पुरातन काळाचं मंदिर आहे. जवळजवळ 1200 ते 1300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. चालुक्य
चालुक्य राजवंशाच्या काळात हे मंदिर उभारणी झाली असं मानलं जातंय.
चालुक्य राजवंशाच्या काळातलं आहे मानलं जातं असं. तर आता आपण आहे पश्चिम दरवाजात.
आणि 1700च्या दशकानंतर एका व्यापाऱ्याने ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे मंदिर म्हणजे एक शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं.
हा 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 हे असं एक मंदिर आहे. तर आता आम्ही दर्शन घेतलंय कोल्हापूरमध्ये. आता चालू आहे आम्ही ज्योतिबाला.
विषय हार्ड साऊंड येते ना डोळे लाईटनिंग.
विषय हार्ड आहे.
हाडूक आहे का? हाडूक
ती तर अरे हे खालीवर होत, हे चांगलं आहे.
हळू नाही, काठी आहे बघा.
कुठे
कोणतं? ती खालीवर होत, वर्किंग आहे.
तो पण होतोय की खाली वर, पण त्याला साऊंड आहे.
नाही तो नाही, फिक्स आहे, फिक्स आहे.
नाही, फिक्स आहे. हे खालीवर होतोय.
जाता जाता कृष्णाला शॉपिंग करा म्हटलं.
ते जर
मी फक्त ना एक साप घ्यायला आलतो.
साप घ्या.
साप 150 रुपयाचा साप. मित्रांनो खोटं सांगत नाही, 5000ची खरेदी करून चाललोय. येशील का असल्या दुकानात?
चांगलेच आहे पण तुमचे
चांगलं आहे. गावी सकट तुम्हाला दिलेला आहे. 5,000 काही नाही, मुलासाठी आहे.
त्यांनी दिले सांग व्यवस्थित रेट.
व्यवस्थित दिला रेट, व्यवस्थित दिलाय. तुम्ही असाल कुठलं इथला तर या ह्यांच्या दुकानात, छान आहे. खरेदी वगैरे झाली आपल्याला, त्यांनी डिस्काउंट मध्ये बॉल दिलाय फ्री मध्ये. हे दुकान आहे बघा टॉय मॉल, हे कुठे आहे काय माहित नाही. तर चला, एक साप कितीला पडला?
5000 रुपये हो का? प्रूफ आहे, प्रूफ. शूट साठी एकच साप घ्यायचा होता. हा, ते आम्ही मंदिरात पण बघितलेला, त्याची किंमत होती 100 रुपये. आणि दुकानात आलो, त्यांना विचारलं, ते म्हणले 180 रुपये.
व्हिडिओच्या नादात. आणि ते पण विषय कसा मित्रांनो, तिथं आम्ही भरपूर सारा खेळणं ही बघितलं आणि कामाचं होतं, शूट साठी पण लागतं, पोरांसाठी पण. चला म्हणलं घेऊन टाकूया आणि घेतलं.
आणि
आता काय काय वाया नाही जाणार आहे का नाही?
सगळ्याला चटणी नको.
आता आमची चालली पेट पूजा. एक नंबर पिरूया.
गार आहे गार.
थायलंड थायलंड पिरो. आता आपण आलोय आपल्या गाडीपाशी. आता आपल्याला जायचंय डायरेक्ट ज्योतिबा मंदिर. अरे कुठं घर बांधल्यात का आपा हे?
हा.
घर बांधल्यात कुठं हे?
बघ की मागं पलटी होईल. वर जाऊन परत तिथंच देवाला खालीच यावं लागतं.
हायच्या गावात इथंच द्यावा लागा. अरे हे असं वाटतंय की आता घर पडल ते कोपऱ्यावरनं. हे बघ.
लगा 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 लगा.
<laughs> पोचलो ज्योतिबा मंदिरापाशी. गाडी इकडे पार्क केली आपण. सरबत पितो सगळ्यात पहिल्यांदा, भुका लागल्या तर काहीतरी उन्हाचं थंड. सकाळपासून आत्ता असे हॉटेलात आलोय. कांदा भजी एक प्लेट घेतली. चारच येतात काय? कितीला आहे काय? हा, 30 रुपयाला चार भजी.
दख्खनचा राजा,
पोचलो बाबा आपण ज्योतिबाला. पहिल्यांदा चालू आहे. मी फर्स्ट टाइम आलोय. I think my life in first time आहे ना.
दख्खनचा राजा म्हणतात त्याला.
दख्खनचा राजा. मला पहिल्यांदा काय वाचलं माहिती? दवाखान्याचा राजा असं.
दख्खनचा राजा ज्योतिबा.
हा,
आल्यानंतर दर्शन करून.
आपण घेतलेला आहे ज्योतिबासाठी. काय त्याला म्हणतात आता, हे नारळ वाहिना, फुलं, नारळ वगैरे. पूर्ण मंदिर असं ह्याने भरलेलं आहे बघा गुलालाने. मस्त छान वाटतंय. घरच्यांना आणलं असतं तर अजून मस्त वाटलं असतं. चला आता बघूया. मी तर फर्स्ट टाइम आलोय. हे Hello.
Hi.
Pandurang Waghmare comedy चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. Pandurang Waghmare.
Pandure Pandure Pandure.
Pandurang Dev Dev Pandurang Waghmare.
Pandurang वाघमारेला follow करा.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
पांडुरंग वाघमारेला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
हा हा, comedy comedy. Okay, thank you, thank you. बोला हा.
पांडुरंग वाघमारेला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
Thank you. कसं वाटलं? चल, त्यांना 10-20 रुपये दे, चल.
10-20 नाही, जास्त द्यायचं आम्हाला.
ओके.
तुम्ही कुठलं चॅनल आहे?
आमचं पांडुरंग वाघमारे नाव टाकलं युट्यूबला तर युट्यूब, इन्स्टा, फेसबुक, गुगल, जेमिनी सगळीकडे आहे मी. Thank you, bye.
फक्त 100 रुपये. बॉम्बे होलसेल चप्पल सेल.
पांडू होलसेल चप्पल सेल. आता सध्या आम्ही आलोय पन्हाळगडावरती. लहानपणी इतिहासाच्या धड्यामध्ये मी पन्हाळगड हे नाव ऐकलं होतं आणि आज साक्षात पन्हाळगडावरती आलोय मी. आता इथं एक आप्पाचा मित्र आहे, तर तिकडं आम्हाला पप्पूचा मित्र आहे, तिकडं आम्हाला भेटायचं त्यांना. आणि
आले आले आले, कुठं आले?
ऐक ना, तेच आहेत का? होय, कुठे कर फोन लाव की, लाव की. लय वेळ झाला थांबले, भुका लागल्या, कोण जेवण नाही, 4 वाजून गेला.
भैया ऐक की, रात्रीचं जेवण खूप चांगलं होतं, आपण घरी जाऊन जेवू शकतो आपण.
दिवसभर कोण काय शेंगदाणा, फुटाणा, पेरू, <laughs> तुम्ही ह्याच्यावरच आहे लहान.
खाल्लं की आपण आता शेंगदाणा खाल्ले.
केळं, संत्र हाय कर केळ दे. महाराजांचा पुतळा.
मी सांगितलं तुम्हाला. मला जर तुम्ही हे टाकलं का नाही तिथलं फुटेज वगैरे काय.
पाला खाते हिला का?
आमच्या शूटच्या टायमाला.